नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा खास व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, कढीपत्ता आणल्यावर तो स्वच्छ धुवून घ्या. नंतर कढीपत्ता हा देठापासून मोकळा करून तो स्वच्छ करून तो एका डब्यामध्ये टिश्यू पेपरवर कढीपत्त्याची पानं टाकून डब्बा पॅक करून फ्रीजमध्ये ठेवावा. अशाने कढीपत्त्याचा वासही बरेच दिवस टिकून राहतो. तर कढीपत्ता आणल्यानंतर तो जास्तीत जास्त दिवस चांगला व्यवस्थित व जास्त दिवस टिकून राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 2, पोळी तव्याला चिटकत असेल तर किंवा करताना ती जळत असेल तर पोळ्या करण्याआधी तव्यावर थोडं मीठ गरम करावं. यामुळे पोळ्या खूप छान भाजल्या जातात. यामुळे पोळ्या तव्याला अजिबात चिटकत नाहीत व न चिटकल्यामुळे त्या करपत देखील किंवा जळत देखील नाहीत. तर पोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 3, गावरान चवीचा डाळ कांदा करताना त्यामध्ये तुम्ही जी डाळ वापरणार आहात मग ती तूर डाळ असो किंवा हरभरा डाळ असो, म्हणजे तुमच्याकडे जी उपलब्ध असेल किंवा तुम्हाला जी आवडत असेल ती तुम्ही त्यामध्ये घालू शकता. ती 3 ते 4 अगोदर पाण्यामध्ये भिजत घालत ठेवावी व नंतर डाळ कांद्यामध्ये घालावी. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 4, गरम तव्यावर थंड पाणी टाकू नये. गरम तव्यावर थंड पाणी टाकल्यास तव्याचा मधला भाग पातळ होऊन तो कमकुवत होतो आणि त्याला छिद्रे देखील पडू शकतात किंवा पडतात आणि तवा यामुळे आपला खराब होऊ शकतो. तर तुमचा पण तवा जास्त दिवस चांगला राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवली जाते ती म्हणजे कढी. टीप नंबर 5, ताकाची कढी करताना त्यात शेंगदाण्याची पेस्ट करून ताकामध्ये मिसळावी. यामुळे कढी अजिबात फाटत नाही. तर ताकाची कढी फाटू नये यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 6, तांदळाची उकड घेत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे. सोबतच पाव चमचा वेलची पूड देखील टाकावी. यामुळे उकडीच्या मोदकाच्या आतील सारणाबरोबर बाहेरील आवरणसुद्धा तितकेच चवदार लागेल. तर उकडीचे मोदक बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 7, फरसबी, मटार, भोपळी मिरची या भाज्या आधी हळद व मीठ घातलेल्या पाण्यामध्ये शिजवाव्यात, यामुळे भाजीचा रंग हिरवाच राहतो. तर या भाज्या शिजवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 8, पकोडे किंवा भजी वाढताना त्यावर चाट मसाला शिंपडून वाढल्यास त्याची चव दुप्पट होते. तर पकोडे किंवा भजी सर्व करताना किंवा वाढताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 9, पुरणपोळी बनवताना त्यासाठी पुरण शिजवताना त्यात उलथणे उभे राहिले की पुरण तयार झाले असे समजावे. तर ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांना बरेच वेळा पुरण शिजलं का नाही ते समजत नाही, यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 10, भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते, ते पुन्हा वापरता येत नाही. अशा वेळी थोडा शिजलेला भात त्या गरम तेलामध्ये घालावा, त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिटकतात, यामुळे तेल स्वच्छ होते. तर तुमचे पण जर तेल तळणीचे पदार्थ तळल्यानंतर शिल्लक राहिले असेल तर किंवा काळे झाले असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 11, कोणतीही पालेभाजी चिरण्या अगोदर कोमट पाण्यात मीठ टाकून भाजी त्यामध्ये 10 मिनिटे भिजत घालत ठेवा. यामुळे भाज्यावरील केमिकलचा लेयर किंवा थर असतो तो निघून जातो. तर त्या पालेभाज्यावरती रोगराई पडू नये यासाठी कीटकनाशकाच्या फवारण्या केलेल्या असतात, त्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 12, पुरणपोळी बनवताना जर पुरण सैल झाले तर पोळी पोळपाटाला चिटकते. अशा वेळी पुरण थोडे गरम करून घट्ट करावे, यामुळे पुरणपोळी छान होते. तर तुमचे पण पुरण सैल झाले असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. पुढील टीप आहे टीप नंबर 13, कांदा भजी करताना बेसनाच्या पिठात थोडा रवा टाकावा, तसेच त्यात थोडा कोबी देखील घालावा. यामुळे भजी छान कुरकुरीत तर होतातच, पण कोबीमुळे जीवनसत्वेही आपल्या शरीराला मिळतात. तर कांदा भजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व कशी भजी झाली ते मला कमेंट करून पण सांगायला अजिबात विसरू नका. पुढील टीप आहे टीप नंबर 14, हिरव्या मिरचीचे सेवन केल्याने फुफ्फुसाचा कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. तर कोणताही कॅन्सर होऊ नये यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 15, कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते व कांदा जास्त परतल्यास भाजीला खमंगपणा येतो व कांदा कच्चा परतल्यास भाजी शिजल्यावरही कांद्याचा वास त्या भाजीला येतो. तर भाजी बनवताना जर तुम्ही त्यामध्ये कांदा वापरत असाल तर ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 16, थालीपीठ, थेपले, पराठे बनवताना त्यामध्ये थोडंसं ताक घालावं. यामुळे कोणतेही पराठे, थालीपीठ किंवा थेपले खूप जास्त चवदार बनतात.
अत्यंत उपयुक्त प्रत्येक सुगरणींसाठी ही खास पुढील टीप आहे टीप नंबर 17. कोणतीही भाजी बनवताना त्यात मीठ हे सर्वात शेवटी त्यामध्ये घालावे, यामुळे भाजीतील लोह टिकून राहते. तर स्वयंपाकघरामध्ये भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक महिलेला उपयोगी येईल अशी खास टीप आहे टीप नंबर 18. लिंबू सरबत पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेत आराम मिळतो. तर तुम्हाला पण मासिक पाळीच्या काही समस्या असतील तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 20. अळूवडी करताना नुसते बेसन पीठ न घालता थालीपीठाची भाजणी घालून अळूवड्या कराव्या, यामुळे अळूवडी खूपच चविष्ट व कुरकुरीत अशा बनतात. तर अळूवडी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 21. जास्त टेन्शन घेतल्याने रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 22. हसल्याने मेंदूतील ताण कमी होतो. यासाठी दिवसातून एकदा तरी खळखळून हसा. तुमचं पण मानसिक आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 23. लसणाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडे खोबरे देखील त्यामध्ये बारीक करून घालावे, यामुळे चटणी छान बनते आणि चवीला देखील टेस्टी लागते. तर लसणाची चटणी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक महिलेला उपयोगात येईल अशी उपयुक्त टीप आहे टीप नंबर 24. कंबरदुखी दूर करायची असेल तर खारकेची पावडर दुधात उकळून सकाळी उपाशी पोटी घ्यावी. एका महिन्यात कंबरदुखीवर आराम मिळतो. तर तुम्हाला पण कंबरदुखीचा त्रास असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी व सुगरणींसाठी ही खास टीप आहे टीप नंबर 25. आनंदी राहण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःसाठी जगायला शिका. स्वतःचे लाड स्वतः पुरवा. ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे त्या गोष्टी करा. नवीन गोष्टी शिकण्यामध्ये तुमचा वेळ त्यामध्ये वाया घालवा. तर जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.